नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिरानगरचा शहीद जवान सुधाकर राठोड यांना हजारोच्या उपस्थितीमध्ये अंतिम निरोप. मुखेड तालुक्यातील हातराळजवळील हिरानगर येथील सध्या काश्मीरमधील सियाचीन ग्लेशियर भागात कर्तव्य बजावत असताना शहीद झालेले हवालदार सुधाकर शंकरराव राठोड यांच्यावर आज हिरानगर तांडा येथे शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. हिरानगर, तालुका मुखेड येथील सुधाकर शंकरराव राठोड, वय वर्ष 38, हे लष्करात हवालदार पदावर कार्यरत होते. जगातील सर्वात उच्च रणभूमी असलेल्या, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असणाऱ्या जम्मू काश्मीर येथील सियाचीन ग्लेशियर येथील चौकीवर कार्यरत होते. बर्फाचे वादळ, ऑक्सिजनची कमी, शत्रू व वातावरणाशी दोन हात करताना मेंदूला ऑक्सिजन पुरवठा अत्यंत कमी झाले असल्यानं आजारी पडले. त्यांना त्वरित पुढील उपचारासाठी चंदीगड येथे हलवण्यात आले होते, पण त्यांचे 25/11/2024 रोजी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा 8 वर्ष आणि एक मुलगी 6 वर्ष, भाऊ मधुकर व आई आहे. त्यांचे पार्थिव काल सकाळी हैदराबाद येथे हवाई मार्गे तर हैदराबाद येथून रस्ते मार्गे हिरानगर येथे मुखेड बाराळी मार्ग जात असताना रस्त्याच्या दुतर्फा शालेय विद्यार्थी, माजी सैनिक, सामान्य जनता मोठ्या संख्येनं पुष्पवृष्टी व जय जयकार करत होते. शहीद सुधाकर राठोड यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्यदल व पोलीस दलाकडून हवेत फेरी झाडत मानवंदना दिली. यावेळी 127 LT AD registration colonel Prashant Thakur, battery commander major Shivam, station headquarter Sambhajinagar 97 RT brigade major Deepranjan Yadav, प्रशासनाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव, गटविकास अधिकारी CL Ramod, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे, आमदार तुषार राठोड यांच्या मातोश्री चक्रवर्तीबाई राठोड, कल्याण संघटन कॅप्टन विठ्ठल कदम, सैनिक लक्ष्मण देवदे, बालाजी चुकलवाड, रामराव धडगे, भगवान नागरगोजे, देवराव झगडे, प्रकाश कस्तुरे, संजय राठोड, खंडेराव मंगनाळे आदी श्रद्धांजली अर्पण केली. प्रशासनाला राजे छत्रपती अकॅडमीचे संचालक ज्ञानेश्वर डुमणे यांनी आपल्या विद्यार्थीसह मोलाचे सहकार्य केले. याप्रसंगी सैन्य दलाचे अधिकारी, जवान, सैनिक मंडळ अधिकारी जांभळे, तलाठी तोतरे, ग्रामसेवक मनियार यांच्यासह हजारोच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. Surya News 24 मराठी, मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.
राजेंद्र जाधव साहेब यांनी सुद्धा रोड मार्फत शहीदांना श्रद्धांजली अर्पण करत आहेत. त्यानंतर जिल्हा सैनिक कार्यालयाचे मुख्य संघटक, जिल्हा सैनिक कार्यालयाच्या मार्फत कॅप्टन विठ्ठल कदम साहेब.
अंतर्चिगाट भाजप शत अंत्यचिगाट खडे खडे एक गोले फर्श.
रेडी. पेश कर. फायर. फिर भर. रेडी. पेश कर. फायर. फिर भर. रेडी. पेश कर. फायर. सेफ्टी ऑफ. खाली कर. अंत्येष्टि गार्ड बाजू शस्त्र. अंत्येष्टि गार्ड सलामत शस्त्र.
हॅलो. यानंतर जिल्हा प्रशासनाच्या वतीने पाय पाय.
ज्यांच्यासोबत भविष्यातली आपली कुठेतरी भावना ठेवून आपला पती येणाऱ्या एक वर्षामध्ये सेवानिवृत्ती घेणार होता आणि सेवानिवृत्तीच्या पहिले एक वर्ष किंवा 6 महिने पोलीस काळाने त्यांच्यावर घात घातला आणि त्यांचे जे काही स्वप्न असतील या ठिकाणी भंग झालं. ज्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या खांद्याला खांदा उभा आयुष्य आपला संसार. यानंतर त्यांची जन्मदाती आई यांनी श्रद्धांजली आपल्या पुत्राला शेवटची आठवण म्हणून श्रद्धांजली देतील. त्यांना वीरमरण आलं. जवान देशासाठी बलिदान देतो, बलिदान देऊन त्यांचा फक्त एक दिवसाचा हा अखेरचा निरोप.
भारत माता की अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
कॅमेरामॅन थोडं मागून घ्या, पाठीमागं घ्या, एवढी घ्या, एवढी घ्या.
अमर रहे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. अमर रहे, अमर रहे सुधाकर राठोड, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. तुम्ही चला ना, थोडं बाजूला गेला, सहकार्य करा थोडंसं, सहकार्य करा.
उत्तम सखाराम राठोड सर.
चला, ये काय इकडे या, या फक्त इथे बाहेर थांबतील. या महिला या इकडे, या इकडे. इथं श्रद्धांजलीचा आहे.
नांदेड जिल्हा गौरवाची बाब आहे.
या ताई, या या सर्व युवकांना प्लीज विनंती आहे, तुम्ही सहकार्य करा.
या नाईक शाळेतून प्राथमिक
मामा चला ना, या दोन्ही बाजूला मेजर बाजूला करा.
विद्या विकास विद्यालय येथे
सर नातेवाईक कोणीतरी या समोर.
पुढे त्यांनी ही देशसेवेची नोकरी.
हा, चला, चला, चला. चला, चला, चला. इकडं, चला, चला, तिकडं. वाडा इकडं, वाडा इकडं. पाठीमागं, पाठीमागं.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने उपजिल्हाधिकारी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.